buldhana जिल्ह्यातील खामगाव मेहकर मार्गावर एका मालवाहू ट्रकनं एका दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा घटनास्थळीच मृत्यू झाला. शेतात जाण्यासाठी निघालेल्या कुटुंबातील एकुलत्या एका तरुणाचा मालवाहू वाहनानं जबर धडक दिल्यानं घटनास्थळीच मृत्यू झाला. अक्षय तुळशीराम सातपुते, वयवर्ष 23 असं अपघातात मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे. अक्षय हा शेतात हरभरा पिकांची राखण करण्यासाठी जात होता. याचवेळी टोल नाक्याजवळ रात्रीच्या सुमारास एका अज्ञात वाहनानं त्याच्या दुचाकीला जबर धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यात अक्षयचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या अपघाताबाबत तात्काळ पोलिसांना सूचना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पुढील तपास पोलीस करत आहे. प्रकरणी पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.